या क्षणाची मोठी बातमी समोर येते. साताऱ्यात भाषणादरम्यान मनोज जरांगे पाटील अचानक थांबलेत. शांतता रॅली दरम्यान मनोज जरांगे पाटील यांना अशक्तपणा जाणवू लागलाय आणि जरांगे पाटील यांनी आपलं भाषण अर्धवट सोडलेलं आहे.
या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं.
साताऱ्यात भाषणादरम्यान जरांगे पाटील हे अचानक थांबलेले आहेत. त्यांना अशक्तपणा जाणवू लागलेला आहे आणि त्यानंतर ते लगेचच त्या ठिकाणी स्टेजवरच बसलेले आहेत.
सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद.
काही दिवसांपूर्वी आपण बघितलं होतं मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय मनोज जरांगे पाटील यांचे हातपाय थरथरत असल्याचं सुद्धा या दृश्यांमध्ये दिसतंय.
या सभेचं वार्तांकन करण्यासाठी संबंधित व्यक्तींना स्टेजशी संपर्क साधायचा आहे आणि
जरांगे पाटलांना आता उपचारासाठी पुढे रुग्णालयात नेलं जात आहे.
जर कुणाला सापडला असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोस्ट करायचा आहे.
मात्र सध्या आपण पाहतोय की भाषण करत असतानाच जरांगे पाटील हे अचानक थांबलेले आहेत.
शांततेत शिस्तीनं आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे.
अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांच्याकडून.
तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनी
ओंकार, नेमकं काय घडलं सविस्तर?
आज राजधानी सातारामध्ये जरांगे पाटील यांची रॅली होती आणि ती अगदी ते साताऱ्यात पोहोचल्यापासून त्यांना त्रास जाणवत होता, त्यांचा चालताना त्यांना त्रास होत होता. या दरम्यान जेव्हा रॅली पूर्ण झाली आणि भाषण सुरू झालं, त्या भाषणाच्या दरम्यान सुद्धा त्यांनी 2-3 वेळा या गोष्टीचा उल्लेख केला की मला उभारता येत नाहीये म्हणून. आणि अचानक भाषण थांबवून थोडंसं भाषण संपल्यानंतर ते अचानक स्टेजवर खाली बसले. त्यांचा हात थरथर कापत होते, पाय कापत होते. कदाचित डिहायड्रेशन असेल किंवा त्यांना अशक्तपणा आला असेल, यामुळे या गोष्टी होत असतील. परंतु आता ते भाषण थांबवल्यानंतर ते साताऱ्यात आणखी कार्यक्रमा ठिकाणी जाणार होते, परंतु आता त्यांना रुग्णालयात घेऊन गेल्याची प्राथमिक माहिती कळतेय. थोड्याच वेळात रुग्णालयातून नक्की काय परिस्थिती आहे ही त्यांची समजून येईल.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.
शांततेत शिस्तीनं आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे.
तर आपण या ठिकाणी बघू शकतोय मनोज जरांगे पाटील यांना
तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी.
बरं वाटत नाहीये, त्यांची तब्येत जी आहे ती खालावलेली आहे, अशक्तपणा त्यांना जाणवतोय, त्यांचे हातपाय सुद्धा थरथरत आहे आपण या ठिकाणी पाहू शकतोय.
शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी संघर्ष योद्धा वतीनं नम्र विनंती आहे, आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे.
यानंतर आता जरांगे पाटील यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. हात थरथरले, जरांगे अचानक भाषण सुरू असताना खाली बसलेले आहेत आणि त्यामुळे आता नेमकं जरांगे पाटलांना काय झालंय हा सवाल समस्त मराठा बांधवांनी उपस्थित केलेला आहे. मात्र शांतता रॅली दरम्यान जरांगे पाटील यांना हा अशक्तपणा जाणवतोय. जरांगे पाटलांची तब्येत अचानक बिघडलेली आहे. आधी भाषण करत असताना सुद्धा जरांगे पाटील यांनी 2 ते 3 वेळेस उल्लेख केला होता की मला बरं वाटत नाहीये, मला उभं सुद्धा राहिलं जात नाहीये आणि अखेर आपण बघू शकतोय त्यांचे हातपाय थरथरत आहे आणि त्यांना खाली बसावं लागलेलं आहे.
आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा
अचानक त्यांना अशक्तपणा जाणवलेला आहे. त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या जवळच्या व्यक्तींनी त्यांना आता रुग्णालयात दाखल केलेलं आहे. आपण त्या दरम्यानची दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय, कशा प्रकारे जरांगेंचे हात थरथरताय ते सुद्धा आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. अशक्तपणा आला त्यामुळे जरांगेंनी अचानक आपलं भाषण जे आहे ते थांबवलंय.
संबंधित व्यक्तींना स्टेजशी संपर्क साधायचा तुमच्या सर्वांना सूचना आहे.
हॉस्पिटलला घेऊन जावा की आपण
तर काही दिवसांपूर्वी देखील मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती जी आहे ती खालावली होती, त्यांना रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेलं होतं. आणि आता जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांना बरं वाटत नाहीये, त्यांची तब्येत बिघडलेली आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमकार कदम यांच्याकडून. ओमकार, सध्याची नेमकी काय अपडेट आहे? जरांगेंना रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे का? सविस्तर माहिती.
नक्कीच आज साताऱ्यात आल्यापासून जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचं पाहायला मिळत होतं. चालताना सुद्धा त्यांना त्रास होत होता. त्याच पद्धतीने ज्यावेळेस भाषणाला उभा राहिले त्यावेळी सुद्धा त्यांनी ही 2-3 वेळा या गोष्टी बोलून दाखवल्या की आज प्रकृतीला साथ देत नाहीयेत, मला त्रास होतोय म्हणून. आणि भाषण संपल्यानंतर अचानक ते स्टेजवरच खाली बसले, त्यावेळेस त्यांचे हात पाय कापत होते. आता तिथून स्टेजवरून त्यांना खाजगी एका ठिकाणी नेलेलं आहे आणि नेमकं कुठल्या दवाखान्यात नेले याची माहिती अजून अद्याप येत नाही, परंतु खाजगी डॉक्टर त्यांना तपासण्यासाठी एका ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतर जरांगेंच्या प्रकृतीबद्दलची माहिती ही पुढे आपल्याला सांगण्यात येईल.
निश्चितच धन्यवाद ओमकार दिलेल्या सर्व अपडेटसाठी. मात्र जरांगे पाटील या ठिकाणी भाषण सुरू असताना अचानक खाली बसले, त्यामुळे सर्व मराठा बांधव जे आहेत त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, जरांगेंना नेमकं झालंय काय, त्यांची काळजी सर्व बांधवांना सतावते.
ठेवा अशी देखील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.